मित्रांनो, यंदा आयोजित करण्यात आलेल्या पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा संपलेल्या आहेत. यंदाच्या ऑलिम्पिकमध्ये भारताला एकूण सहा पदके मिळालेली आहेत. भारताला मिळालेली सहा पदके पुढीलप्रमाणे: मनु भाकेर, दहा मीटर एअर पिस्टल शूटिंग, कांस्य पदक. मनु भाकेर आणि सरबजोत सिंग, मिक्स्ड टीम, दहा मीटर एअर पिस्टल शूटिंग, कांस्य पदक. स्वप्नील कुसाळे, पन्नास metre rifle shooting three positions, कांस्य पदक. भारतीय हॉकी संघ, हॉकी, कांस्य पदक. नीरज चोप्रा, भालाफेक, रौप्य पदक. अमन सेहरावत, कुस्ती, कांस्य पदक. मनु भाकेर एकाच ऑलिम्पिकमध्ये दोन पदके जिंकणारी पहिली भारतीय खेळाडू ठरले आहे. मित्रांनो, यंदाच्या पॅरिस ऑलिम्पिकसाठी भारतीय क्रीडा प्राधिकरणाने केलेला एकूण खर्च चारशे सत्तर कोटी इतका होता. त्यामध्ये ॲथलेटिक्ससाठी शहाण्णव पॉईंट झिरो आठ करोड, बॅड बॅडमिंटनसाठी बहात्तर पॉईंट झिरो तीन करोड, मुष्टियुद्ध साठ पॉईंट त्र्याण्णव करोड, नेमबाजी साठ पॉईंट बासष्ट करोड, हॉकी एक्केचाळीस पॉईंट तीन करोड, तिरंदाजी एकोणचाळीस पॉईंट अठरा करोड, कुस्ती सदतीस पॉईंट आठ करोड, भारोत्तोलन सत्तावीस करोड, टेबल टेनिस बारा पॉईंट ब्याण्णव करोड, जुडो सहा पॉईंट सहासष्ट करोड, जलतरण तीन पॉईंट नऊ करोड, रोविंग तीन पॉईंट एकोणनव्वद करोड, नौकानयन तीन पॉईंट अठ्ठ्याहत्तर करोड, गोल्फ एक पॉईंट चौऱ्याहत्तर करोड, टेनिस एक पॉईंट सदुसष्ट करोड, तर अश्वारोहण झिरो पॉईंट पंच्याण्णव करोड इतका खर्च करण्यात आला होता.